नमस्कार. आज आपण एका अम, जरा वेगळा पण महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार. हो, विषय खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
आपलं जे डिजिटल आयुष्य आहे ना, म्हणजे आपण कुठे जातो, काय करतो हे सगळं, त्याचा थेट परिणाम आपल्या विमा दाव्यांवर होऊ शकतो का?
बरोबर. आणि याचंच एक उदाहरण समोर आलंय नुकतंच. एका व्यक्तीचा मेडिक्लेम विमा कंपनीने चक्क गुगल मॅप्सच्या टाइमलाईन डेटावरून नाकारला.
काय सांगताय? गुगल मॅप्स डेटा, हे तर ऐकूनच आश्चर्य वाटतंय. चला जरा सविस्तर बोलूया यावर.
काय नक्की घडलं होतं?
हो, तर हे प्रकरण आहे वल्लभ मोटका नावाच्या व्यक्तीचं. ते सिल्वासाचे आहेत.
अच्छा.
त्यांनी गो डिजिट जनरल इन्शुरन्सकडून एक मेडिक्लेम पॉलिसी घेतली होती, साधारण साडेसहा लाखाची.
हां.
आणि झालं असं की सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांना व्हायरल न्युमोनिया झाला.
ओके.
त्यामुळे त्यांना सिल्वासाच्याच एका हॉस्पिटलमध्ये, अर्हम हॉस्पिटलमध्ये अकरा ते चौदा सप्टेंबरपर्यंत ॲडमिट करावं लागलं.
ठीक आहे, म्हणजे रितसर हॉस्पिटलमध्ये दाखल होते ते. हो, आणि उपचारांचा खर्च आला साधारण अठ्ठेचाळीस हजार दोनशे एक्कावन्न रुपये.
हं.
मग त्यांनी नियमाप्रमाणे क्लेम केला.
आणि मग विमा कंपनीने काय केलं?
इथेच तर खरी गोष्ट आहे. विमा कंपनीने म्हणजे गो डिजिटने हा क्लेम नाकारला.
नाकारला? पण का? म्हणजे कागदपत्र वगैरे बरोबर नसतील?
नाही नाही, कारण खूपच वेगळं होतं. त्यांनी सांगितलं की मोटका ज्या काळात हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्याचं सांगतायत, म्हणजे अकरा ते चौदा सप्टेंबर, त्या काळात त्यांच्या मोबाईलमधल्या गुगल टाइमलाईनमध्ये त्यांची हॉस्पिटलमधली हजेरी दिसत नाहीये.
हं. अरे बापरे! म्हणजे हॉस्पिटलचं बिल, डॉक्टरचं सर्टिफिकेट हे सगळं गौण ठरलं, फक्त Google Timeline महत्वाची ठरली.
अगदी. हेच त्यांचं कारण होतं. धक्कादायक आहे, पण हेच खरं आहे.
मग मोटकांनी काय केलं? त्यांनी हे मान्य केलं?
नाही, अर्थातच नाही. ते साहजिकच ग्राहक मंचाकडे गेले, वलसाडला.
हां, कधी?
मार्च दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी वलसाड जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगात सी डी आर सी तक्रार दाखल केली.
आणि अ, तिथे काय युक्तिवाद झाला? त्यांचे वकील कोण होते?
त्यांचे वकील होते ए एन देसाई.
हां.
त्यांनी जोरदार बाजू मांडली.
काय म्हणाले ते?
त्यांचा मुख्य मुद्दा हा होता की डॉक्टरांनी दिलेलं सर्टिफिकेट आणि हॉस्पिटलमध्ये प्रत्यक्ष उपचार घेतले हे सगळ्यात महत्त्वाचे पुरावे आहेत.
बरोबर.
कोणताही डिजिटल लोकेशन डेटा म्हणजे Google Timeline वगैरे हे वैद्यकीय कागदपत्रांपेक्षा मोठे किंवा जास्त विश्वासार्ह असू शकत नाहीत.
अगदी योग्य मुद्दा मांडला त्यांनी. मग ग्राहक आयोगाने काय निर्णय दिला?
आयोगाने मोटकांच्या बाजूने निकाल दिला. हा खूप महत्त्वाचा निकाल आहे.
अच्छा, काय म्हटलं आयोगाने?
आयोगाने विमा कंपनीला आदेश दिले की ती अठ्ठेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव रुपयांची रक्कम मोटकांना परत करावी. इतकंच नाही.
अजून काही?
हो, तर या सगळ्या प्रकरणात जो मानसिक त्रास झाला मोटकांना, त्यासाठी अतिरिक्त नुकसान भरपाई पण द्यायला सांगितली.
वा, म्हणजे आयोगाने मोटकांना न्याय दिला. पण त्यांनी विमा कंपनीच्या भूमिकेबद्दल काही निरीक्षण नोंदवलं का?
हो, नोंदवलं ना.
आयोगाने स्पष्ट म्हटलं की विमा कंपनीने Google टाइमलाईनबद्दल चुकीची माहिती दिली आहे.
अच्छा.
उलट विमा कंपनीने जो तपासणी अहवाल सादर केला होता, त्यातच मोटका हॉस्पिटलमध्ये दाखल असल्याचं स्पष्ट होत होतं म्हणे.
अरे, म्हणजे स्वतःचाच अहवालाकडे दुर्लक्ष केलं.
असंच दिसतंय. आयोगाच्या मते विमा कंपनीने डॉक्टरांचं सर्टिफिकेट मुद्दाम विचारात घेतलं नाही, कदाचित त्यांचा उद्देशच क्लेम फेटाळण्याचा असावा.
हम्म, हे गंभीर आहे. म्हणजे वैद्यकीय पुरावे असताना डिजिटल डेटा पुढे करणं हे आयोगाला पटलं नाही.
अजिबात नाही. आरोग्याच्या बाबतीत डॉक्टर आणि हॉस्पिटलचे रेकॉर्ड्सच अंतिम आहेत हे त्यांनी स्पष्ट केलं.
पण वकील देसाईंनी अजून एक मुद्दा मांडला होता ना, विमा तपासनीसांच्या कामाबद्दल?
हो, तो पण खूप महत्वाचा मुद्दा आहे. देसाईंनी आरोप केला की काही विमा तपासनीस लोकांच्या नकळत, म्हणजे त्यांना न सांगता किंवा त्यांची दिशाभूल करून त्यांच्या फोनमधला Google Timeline डेटा तपासतात.
हं. काय म्हणताय, परवानगीशिवाय?
हो, आणि हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. हे व्यक्तीच्या खाजगी आयुष्यावर अतिक्रमण आहे. कुणाच्याही फोनमधला डेटा असा परस्पर बघता येत नाही.
हे तर गोपनीयतेचं सरळ उल्लंघन झालं. प्रायव्हसीचा मुद्दा आहे हा.
नक्कीच. आणि त्यांनी या डेटाच्या अचूकतेवरही प्रश्न उचलला.
तो कसा? म्हणजे Google Timeline नेहमी बरोबर नसते का?
नाही, नसते नेहमी. देसाईंनी सांगितलं की अनेक कारणं असू शकतात ज्यामुळे हा डेटा चुकीचा किंवा अपूर्ण असू शकतो.
उदाहरणार्थ?
समजा एखाद्या व्यक्तीने फोनचं लोकेशन सेटिंगच बंद ठेवलं असेल किंवा नेटवर्क नसेल, समजा हॉस्पिटलच्या बेसमेंटमध्ये रेंज नसेल.
बरोबर बरोबर.
तर मग डेटा कसा नोंदवला जाणार? त्यामुळे असा डेटा शंभर टक्के अचूक असेलच असं नाही आणि त्यावर आधारित निर्णय घेणं धोकादायक आहे.
हा, पण मुद्दा महत्वाचा आहे, डेटा अचूक नसला तर. आणि कायदेशीर मान्यतेबद्दल काय म्हणाले ते?
तो सर्वात कळीचा मुद्दा होता. देसाईंचं म्हणणं होतं की जोपर्यंत गुगलचे अधिकृत लोक कोर्टात येऊन त्या डेटाची पुष्टी करत नाहीत.
अच्छा, गुगलने स्वतः सांगावं लागेल.
हो, तोपर्यंत Google टाइमलाईनला कायदेशीर पुरावा मानता येणार नाही. कोर्टासमोर पुराव्याची सत्यता सिद्ध व्हावी लागते. फक्त ॲपमधला डेटा पुरेसा नाही.
म्हणजे तांत्रिक आणि कायदेशीर दोन्ही बाजूंनी त्यांनी या डेटाला आव्हान दिलं.
अगदी.
तर मग या सगळ्यातून आपण काय शिकायला मिळतं? श्रोत्यांसाठी काय महत्वाचा संदेश आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजही कायदेशीर प्रक्रियेत, विशेषतः आरोग्याशी संबंधित बाबतीत, प्रत्यक्ष भौतिक पुरावे जसे की डॉक्टरचं सर्टिफिकेट, हॉस्पिटलचे रेकॉर्ड्स यांना डिजिटल पुराव्यांपेक्षा जास्त महत्त्व आहे.
हम्म.
खास करून तेव्हा जेव्हा त्या डिजिटल डेटाच्या अचूकतेवर आणि कायदेशीरतेवरच प्रश्नचिन्ह असेल.
बरोबर. आणि दुसरा मुद्दा?
दुसरा आणि जास्त महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या डिजिटल फुटप्रिंट्सचा, आपल्या नकळत जो आपला डेटा जमा होतोय.
हो, लोकेशन, ब्राउझिंग हिस्ट्री.
बरोबर. तो कुठे आणि कसा वापरला जाऊ शकतो याच्या कायदेशीर आणि नैतिक मर्यादा काय आहेत याचा विचार करण्याची आता खरंच गरज आहे.
अगदी. हे प्रकरण खरंच डोळे उघडणारं आहे.
हे आपल्याला विचार करायला लावतं की आपलं हे जे डिजिटल अस्तित्व आहे त्याचे आपल्या नकळत काय परिणाम होऊ शकतात. आपली खाजगी माहिती, आपला लोकेशन डेटा यावर आधारित निर्णय, विशेषतः जेव्हा ते आपल्या आरोग्याशी किंवा कायदेशीर हक्कांशी संबंधित असतील, तेव्हा ते कितपत योग्य आहेत, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.
हम्म. नक्कीच, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा.